अकोट शहरामध्ये मध्यरात्री अग्नितांडव झाल्याचं पाहायला मिळालं. कपड्याच्या दुकानाला भीषण आग लागली. आगीमध्ये लाखो रुपयांचे कपडे जळून खाक झालेले आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये आता यश आलेलं आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. अकोला जिल्ह्यातील अकोट शहरामध्ये मध्यरात्री अग्नितांडव पाहायला मिळालं. रात्री पावणे एक वाजताच्या सुमारास शहरातल्या मध्यवर्ती चौक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पेठेकर यांच्या कपड्याच्या दुकानाला भीषण आग लागली होती आणि या आगीमध्ये लाखो रुपयांचं साहित्य जळून खाक झालेले आहेत, कपडे जळून खाक झालेले आहेत आणि आगीच्या झळा आजूबाजूच्या दुकानाही दुकानांनाही बसल्यात आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यात आता यश आलेलं आहे. अकोट नगरपालिकेच्या अग्निशमक दलानं शर्थीचे आग विझवण्यासाठी प्रयत्न केले आणि रात्री दीड वाजेपर्यंत आग विझवण्याचं काम हे सुरूच होतं. आगीचं नेमकं कारण मात्र अजूनही कळू शकलेलं नाहीये. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. वर्षा मोरे आपल्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. वर्षा, मध्यरात्री ही भीषण आग लागलेली होती, आता आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे, मात्र वित्तहानी किती झालेली आहे आणि आगीचं नेमकं कारण अजून कळलेलं आहे का?
तेजस, ही जी आग आहे ती रात्रीच्या सुमारास म्हणजे मध्यवर्ती चौक असलेला अकोट शहरातला जो शिवाजी महाराज चौक आहे त्या असलेल्या तिथं असलेल्या पेटकर यांच्या दुकानालाही भीषण आग लागली होती. या आगीमध्ये जे आहे त्या दुकानदाराचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे आणि त्याच दुकानाच्या आगीच्या झळा बाजूच्या दुकानांना सुद्धा लागल्या होत्या, त्यांचं सुद्धा आगीत मोठं नुकसान झालंय. अद्यापपर्यंत या आगीचं कारण अजूनही माहीत पडलेलं नाहीये आणि नेमकं कारण काय ते माहिती पडू शकलं नाही. किती नुकसान झालं याचाही अंदाज सध्या तरी पूर्णपणे वर्तवू शकत नाही. तेजस.
अगदी अगदी धन्यवाद वर्षा, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. तर अकोट शहरामध्ये मध्यवर्ती भागामध्ये ही आग लागलेली आहे.